शेसाईचं काय म्हणजे अडचण काय शेता अफरि केली त्याच्यात काही कमतरता असं काय कमतरच काय त्याला माहीत द्याय तुम्ही जी केली ते अत्यंत चांगली आहे वरिष्ठ वरच्या लोकांसाठी पण स्थानिक शिरसुफळचे लोक आहेत ज्यांच्या चारशे उपसी नियोजन आहेत त्या लोकांचा आणि त्या लोकांचा पाहण्याच्या बाबतीत संघर्ष होतो तर आमचं म्हणणं असं आहे की स्थानिक शिरसुफळकरांसाठी सुद्धा त्याच्या स्थानिक वाटा कायमस्वरूपी शासकीय पातळीवर त्याला मान्यता असावी कृषी साबळेवाडी गोरी वडे कारखेल नारळी सोनवडी

एवढ्या विषय एवढ्या क्षेत्राला काही आहे दुधाचा दादा त्यावेळे साधारण किती होत तर हा खरं जाल्रोटे क्त नाय geschätक हाट सत्छी हे खार है? है कि क्त गटी्ट अबते है? हम्हे scorण सत्थ infinity है क्त प्ते まあでもね、先生、これもくっせっかいで、先生は、自分の強いんだときに、明日3月で、一生は一生懸命寝てるんやろ。気分すぎて笑ってやっとって、先生にやったやつやると、そのを知ったからまで一生だけ言うんやろ。 त्यामुळे आजची गेली हल्ली त्या वेळी निवेदन झाली एक काळ असा होता काही जर कोणाला दिसत आहेत तिथे ते त्या काळातील माझ्यावर होती आणि आता जी निवेदन मला दिली त्याचं बहुतेक फोटेक सांगत होतात की ह्याचा त्याचा मी नातो ह्याचा मी नातो म्हणजे आमच्या आजोबांची खरी धावशी घेतली असता नवी शिली राही वाहनात बदल झाला काही प्रश्न शिल्लक आहेत पण सगळ्यात तो महत्वाचा प्रश्न तो वादांची चालू केलं जेराद्वाराचा गेल्या अनेक वर्षापासून पाण्याच्या संबंधित आहे जुन्या लोकांना अठूक असेल सातठ सदुसष्ट्या काळामध्ये माझी कामाची सुरुवातच फादर चालू असेल आणि त्यावेळेला अस्तुल या मिसर नावाच्या संस्थेतेकडनं गहू घेतला होता आणि लोकांना गहू द्यायचो मजुरी म्हणून आणि लोक काम करायचे त्यांनी छोटे छोटे तलाव या भागात धरले रिक्षणखानीसाठी हाऊसमध्ये ते साठवलं जायचं आणि भूगर्भातील पाण्याची खातळी वाढल्यामुळं पूजेवर विहेर सुद्धा आली माझ्या लक्षात त्यानंतरच्या काळात आलं की एवढं काही घडणार नाही आणखीन काहीतरी केलं पाहिजे त्यातनंही लग्नाई शेथाईचा दैव झाला शंभर टक्के खर्च सुट्ट असं मी म्हणत नाही पण निदान रोखायचे एक आठ आहे सहा आणणे काही ना काहीतरी तिथे त्या या न्यायच्या न्यायच्या गावाला हा फायदा झाला आता त्याच्यात काही कमच्या सांगितलं तर मी ह्याच्यानंतर बाज बंधारे खात्याच्या लोकांची बैठक बोलवतो कमच्यातल्या चार दोन लोकांना बोलवतो आणि हे कसं दुरुस्त करायचं या संघनेच्या निकालाने वचवून घेऊन की जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ एवढे करून तर काही सुरेशाही माझ्या लक्षात आल्याच्या नंतर मी दुधाच्या धंद्यात रक्षक आणि बारामतीला तीन मोठ्या कंपन्या जगातल्या आणल्या एकीचं नाव दान्य कदाचित तुम्ही ऐकलं असेल दुसरीचं नाव फरे यश ત્યાં કંપનીમાં ચોકલેટ તૈયાર કરતા દુધા ફાવરપાસ અને આખી એક સીન કંપની એ તિન કંપન્યા જગા ત્યાં મોટા કંપની ત્યા લોક માતા કાળા કરતો આજ દૂધ દુધાપસો ખાવર ખાવ પાસું चॉकलेट आणि बाकीचे पदार्थही तयार होतात आणि त्यांची दुधाची गरज बारा लाख लीटर आहे आज बारा लाख लिटर बारावशी तालुका इंदाखूर तालुका दौंड तालुका आणि करवारा या भागातनं आपण गोळा करतो दुधाव प्रक्रिया करतो आणि ही कारखानदारी चालवतो मी ये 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 आता येताना बघत होतो की दोन गोष्टी मला दिसल्या तुम्ही माझा याचा रस्ता वेगळा होता पाडोवी यांना यायचा विषय आज दुसऱ्याच रस्त्याने आलो आणि रस्ता मला आहे आणि हे बघितलं की पूर्वी गावात आल्याच्या नंतर जुन्या लोकांचे वाळले होते आता टॉफीची घरं कुठे ना कुठे दिसते याचा तो फरक झालेला सुधारला जाईल आणि त्याच्यापेक्षा मला आनंद एका गोष्टीचा झाला की बना जाण्याच्या दारामध्ये काही ना काहीतरी जरसेन गाय दिसते आणि गाय याचा अर्थ दुधाचा धंदा हा दोन पैसे मिळवला हा या भागात दिसतो आहे आणि लोकांनी त्याचा गाव घ्यायचा आहे मग तिथून आक्रमण सांगितलं किती दूध त्या ठिकाणी तयार होतं आणि म्हणून साधारणतः ज्या ज्या गोष्टी करता येतील सा। त्या ठिकाणी ते शिक्षणाचं काम चालूचं इथे एक शिक्षण संस्था आहे इथे मला संस्था आहे लावंशीला शेजारी वरच शिक्षण द्यायची व्यवस्था केली मी ज्या काळामध्ये आमदार झालो फायद्यांदा त्या लावशीला कॉलेज झालं शिकायला मिळणं जायला ह મારા સ્વતન સર્વ શિક્ષણ સોન પણ હિંકત નહોતું નવી લો અને આજ વિદ્યાપાટી તરણ કે તથા એકવીસ હજાર મૂળ મુજબ શિક મારે ગામના શિવનગર શિક્ષણ સંસ્થા અસો તિથ કઈ હજાર છોકર સોળસાર કઈ શકતા माळेगाव कालनीमध्ये कदाचित तुम्हाला माहीत असेल शारदा नगर शिक्षण शिक्षणाचं असेल तिथे काही मुळे मुली शिकतात आज लागामची भागामध्ये वर्ष शिक्षण घेणारे किती मुळ मुली असतील अशी माहिती आहे तुम्हाला आज अच्छेचाळीस सरांशी सांगा सदा मुळणी या तालुक्यात शिकतात या भागात शिकतात आणि हे एक शिक्षणाचं नवीन दादर आपण या भागामध्ये उघडलं आणि त्याच्यामध्ये विद्याप्रतिष्ठान नसतो की आणखीन सो आपण देणगी घेत नाही डोनेशन नाही त्या ठिकाणी जो फायदा येईल त्याला पण या पद्धतीची व्यवस्था केली ही शिक्षणाच्या संबंधीच आहे आता काल निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये सम देशाचं लक्ष वाढांशी करू आता का होत हे मी काय सांगायची गरज नाही तुला सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्ही लोक कोणी बोलायला तयार नव्हतं म्हणजे या ठिकाणी सती खाणं आहेत सातून बापू आहेत की बाकीची म्हणजे गावामध्ये जायची निवडणुकीचा प्रचार तर लोकांशी जमायचीच नाही का थोडी जमायची कुणी बोलायला तयार नव्हतं गप्प बसायचे मला सांगायची की कोणी बोलत नाही जेव्हा काही काळजी करू नका बोलत असतील त्यामुळे वचन योग्य धावते आणि नेमकं ते झालं की बोललं नाही घरचं मतदार त्यावेळेस दफल असता नको तो वाद घ्यायला नको असं त्याचं म्हणत असावं पण मतशेती मोला काढण्याच्या नंतर काय चमत्कार करू शकतो शेतीफा असो भांदुली असो गादीखेड असो याचं कुठलं गाव असो एकही गाव असं महाग राहिले आणि व त्याचा केला म्हणजे सगळ्या देशाचं लक्ष या निवडणुकी होतं अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क नावाचं मोठं गाव आहे त्यागाचं एक प्रसिद्ध गाव आहे न्यूयॉर्क तुम्ही ऐकलं असेल कदाचित या न्यूयॉर्कमध्ये एक ठराविक विभाग आहे आणि त्या ठिकाणी जगात काय चाललं आहे याची घोड लावली जातात तर नियाच्या विरोधमध्ये वाराणसीच्या निवडणुकीची माहिती होती अमेरिके तुम्ही कुठं जाऊ शकसाला बघा आता तुम्ही काही हितच राहिलं नाही आज आता नियां जाऊ शकसाला जाऊ न येऊ खंत तुमचं येऊन तर तिथं आलं त्याचा अर्थ या सगळ्या निवडणुकीकडे लोकांचं लक्ष होतं आणि त्याचे परिणाम निवडणुकीच्या निकालातून दिसे खरं सांगायचं म्हणजे निवडणुका अनेक केला मी स्वतः तुमच्याकडं तिथेच उभं राहायला लक्षातही नाही आणि अनेक निवडणुकीला मी कधी मत मारायला आलोही नाही पहिल्यांदा आलो त्याच्यानंतर कामातून तुम्ही मला कधी बोलवलं नाही आणि यायची गरज आहे असं सांगितलंही नाही मी नाही आलो तर मतदारी तुम्ही कधी चुकलं नाही त्यामुळे तुमचं काम तुम्ही करत आहे यावेळी परिस्थिती वेगळी होती पण या वेगळ्या परिस्थितीसोबत तिथं बदललं माझ्या अपेक्षा फार नाही झाल्या पण जगाला असं वाटतं की इथे काहीतरी चमत्कार झाल्या आज सगळ्या अर्थानं या निवडणुकीचं लक्ष द्यायचं कारण आणि योग्य चर्चा व्हायचं कारण देशाच्या प्रधानमंत्र्यांनी या निवडणुकीत फार लक्ष आणि ते घातलं असताना ज्या गोष्टी त्यांनी निवडणुकीत असं मांडायचं नसतात बोलायचं नसतात त्या त्यांनी बोलून दाखवल्या आता उदाहरणार्थ समाजात सगळ्या जातातीचे धर्माचे लोक असतात कोणी हिंदू असतात कोणी मुस्लिम असतात कोणी ख्रिश्चन असतं कोणी शीख असतं प्रधानमंत्र्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की काही समाजाचे लोक या देशात आहेत आणि उद्या त्यांचे लोक नियोजन आले तर तुमच्या बायकोच्या गाण्याचं मंगळ सुद्धा काढून असं ते बोलले तुम्ही कुणी वाच ऐकलं माहीत नाही अशा प्रकारची चर्चा त्यांनी केली किंवा त्यांनी शेतकऱ्यांच्या शुभेच्छे सांगितले की आम्ही लोक सत्य झाले तर तुमच्या दोन मशीदाराचं जाऊन दिला त्याची एक म्हस काढून घेतली आता दूते? खुणान दूते। खुणान दूते। खुणान दूते मत खालून येतात त्या असतात पण हे कोण योजतं प्रधानमंत्री प्रधानमंत्रीचं तर खातळीवरती व्यक्ती या पद्धतीने होतोय लोक अस्वस्थ आहेत आणि त्यामुळे लोकांना ही अस्वस्थता मतदानाच्या दिवशी वचन दाबायच्या वेळेला तरी करून दाखवली आणि तो निकाल या ठिकाणी झाला मी तर या वेळेला महाराष्ट्रात तीन पक्षांना एकत्र केलं एक अनादेची राष्ट्रवादीची दुसरी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची आणि तिसरी काँग्रेस पक्षाची आणि अठ्ठेचाळीस जागावरती आम्ही अठ्ठेचाळीसचं जग त्याच्या तर दहाच घेतले आणि त्या अठ्ठेचाळीसपैकी तीस निवडून आले आणि दहा ते आठ निवडून आले एक सुद्धा पहिली की थोडश्या खली त्याला अशी खुण होती तुटारी आणि दुसऱ्याने खून केली श्रीफानी आणि ती शिफानी आणि तुटारीचा घर झाला काही ठिकाणी आणि त्याच्यामुळे काही जागा काळजी नसताना केल्या आणि लोकांनी साधी माणसं उल्ली केली वर्गाशी कुंकरी असं नगरच्या खासदाराचा उल्लेख केला काय ते नको त्याचं घर बघितलं जे हाय सी एज आहे या साईडचं त्याचं घर आहे इतक्या लहान कुठं मोठ्या नाही झाला आणि त्याचे विविध जे होते ते त्यांच्या मालकीचे साखर कारखाने होते आणखीन काय काय होतं त्याचं खोला तर जाऊ इच्छित नाही दुसरी जागा आता <सँण> <वारीणा। सँण> नाशिकला <सँणादी> <नुछादी सागासी> 人類のアワサマンダーサンゲット。キータアジアシンチサンゲットアシンチサンゲットアシンシンチサンゲットアシンチサンゲットアジアシンチサンゲットアジアシンチサンゲットアジアジアンシササアサササンサ आणि लोकांची वांदिशी असल्या तर लोक त्याला विसरत नाही आणि असे सामान्य लोक आम्ही लोकांनी निवडून दिले भिवंडी नावाचा एक कोणता संघ आहे त्या भिवंजीमध्ये आधी सामाज असते आणि तिथं आधी समाजाचा एक कार्यकर्ता आम्ही त्याचं नाव गावी मामा आणि त्याचे वामू मावा नाव महाराष्ट्रात झालं होते तोही होता निवडून आला तर सांगायचं तात्पर्य असेल की माणसं चांगली असतील काम चांगलं असेल आणि भूमिका योग्य असली तर सामान्य माणूस हा योग्य व्यवस्था जातो मी का सांगितले की या देशात लोकशाही आहे आणि ती लोकशाही तिथली की माझ्यामुळे नाही पुन्हा नाही या देशातल्या तुमच्यासारख्या हजार कोटी लोक त्यांच्या सारुंडिक शहाणपणामुळे लोकशाही टिकलेली आहे आणि ती अफेल शिकवायची जे काही प्रश्न तुम्ही या ठिकाणी मांडले त्याचं लगेचच उत्तर मला इथं देता येणार नाही पण मी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून भूमिका मागे काढली आज खरं म्हणजे की ज्यांना तुम्ही निवडून दिलं त्यांना इथे अशी इच्छा होती पण सुशियाच्या मुलाला त्याला 私たちはそれを考えているのであれば私たちはそれを考えているのであればそれを考えているのであればそれを考えているのであればそれを考えているのであればそれを考えているのであればそれを考えているのであれば आणि त्यामुळे त्या गेल्या त्यांच्या दिवसात फळ येतील पालव्यांचं सेशन सुरू होईल आणि फालव्यांच्या अधिवेशनामध्ये सुटका झाल्याच्या नंतर त्यांची सुद्धा इथे यायची इच्छा आहे त्यातसुद्धा इथे येते आणि लक्ष घालते निवडणुकीच्या आधी प्रदर्शित येऊन गेले असतील मला नियोज झालं तर ते जागरूक हवा असले त्यांचा लौकिक फाळवणी चाललं आहे फालद्यांमध्ये हजर राहणं ही जबाबदारी असते माझ्याकडनं ती शंभर टक्के फायली जात नाही माझ्यामध्ये उद्देश बोलले जातात माझ्याकडून साधारणतः सत्तर टक्क्याच्या आसपास आजही माझे फादर निर्णय आणि सुफी अशी अठ्ठ्याण्णव साजिक असते त्यांच्याबद्दल फादर निर्णय एक वेगळा अभिमानाचा असा समज आहे आणि अशा व्यक्तीला तुम्ही मोठ्या मोठ्या निर्णय केलं मी काल इंदापूर चालू होतो पुरंदरचा विकत होतो कुठेही गाडी थांबली माझी दहा लोक असे तर फायदा फुले होती आणि सांगायचे की आम्ही दोन हजारांनी लेट दिला आम्ही पंधराशेने लेट दिला आम्ही हजाराने लीट दिला आणि हे सांगणारे नव्वद टक्के तरुण निवड होते त्याचा अर्थात तरुण मंडळींनी आणि वजी मंडळी झाल्याने ही निवडणूक हातात घेतली आणि हा निकाल दिला आणि त्याच्यामध्ये तुम्हा सगळ्यांचं योगदान આપણ પન્નાસ સાત વર્ષ ચૌદસિલ ત્યાં આ કિ વર્ષ લાગી ઇતક વર્ષાપાસ તમે મારા સાથ દેતા કદી એવું નહીં એવું તમે કદી વાગે નહીં આપણને કામ કેલી બદલ ગો क्या को से नहीं। त्या काळाच्या सभा तुमच्या इतके स्वच्छ कौशल्य खायचे नाही त्या काळाच्या गोष्टी आणि नवीन सुधीमधलेली शिक्षित सुधी ही त्या काळाच्या वेळ नसायचं मग असे बोलताना सांगितलं की तुमच्यात कोणी सी एस आय झाले कोणी आणखीन काय झालं आणखीन कुठे असे आहे आता हे सगळे अधिकारी हळूहळू आपल्या कुटुंबातून आपल्या भावने तयार व्हायला लागली याचा अर्थ बदल होतोय आणि तो बदल आणखी चांगला होण्याच्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्याची भूमिका सगळे मिळून करून एवढंच या ठिकाण सांगतो की तुमची एकजूट कायम ठेवा तीन चार महिन्यांनी निवडणूक येणार आहे महाराष्ट्र आणि माझा प्रयत्न आहे काही झाले तर महाराष्ट्राचं राज्य हातात घेईल ते घेता असेल तर विधानसभा जिंकावं लागेल आणि ती विधानसभा जिंकायच्या संबंधीची वेळ माझ्या मंत्रीभावने ऑक्टोबर महिन्यामध्ये येईल त्या वेळेला आपलं काम असंच चालू ठेवा चांगले लोक आपण महाराष्ट्रात आणू त्या चांगल्या लोकांच्या दृष्टीनं महाराष्ट्राचं राज्य हाताले काय अशक्य नाही तुम्ही लोकांनी मला निवडून दिलं किती त्या राजे हातात होतात चार वेळेला कधी मुख्यमंत्री किती जाऊ चार वेळेला मुख्यमंत्री दहा वर्ष शेती मंत्री दोन वर्ष संरक्षण खात्याचा मंत्री आता ह्या सगळ्या गोष्टी घडू शकतात कधी घडू शकतात तुमची सगळ्यांची सामूहिक शक्ती ही बनवलं असेल तर तेवढी लक्षात ठेवा आपण हे जे काही तुमचा प्रश्न तुम्ही या ठिकाणी मांडले ते आत्ता लगेचच्या लगेच सुट्टी येता फेट होईल पण खात्री देता येत नाही कारण सरकार दुसऱ्याचं आणि त्यांनी आत्ता नाही सोडवले तर चार महिन्यांनी जर करणार आहे त्याच्यानंतर राज्य येणार आहे आणि त्याच्यानंतर ह्याची सुटका झाली तर स्वस्त बसायचं नाही हा निकाल आहे आमच्या कामाला आणि देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टी च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म लाईक फॉलो आणि सब्स्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका